भारतीय जनता पार्टीचं आज शक्ती प्रदर्शन होत आहे. अचलपुरा ते परतवाडा या ठिकाणी भव्य अशी रॅली त्याची निघत आहे. सध्या मी गांधी पुलावर या ठिकाणी उभा असून या ठिकाणून हजारोच्या संख्येत रॅली आहे. तर ड्रोनचं सारा सारा फुटेज तुम्ही ते पाहू शकता. सध्या ड्रोन तुम्हाला या ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून हे सर्वच्या सर्व जे फुटेज आहे हे लवकरच पाहायला भेटणार आहे. आणि रॅली सध्या चालू झाली आहे. रॅली सध्या चालू झाली असून भारतीय जनता पार्टीची हे भव्य रॅली या ठिकाणी तुम्ही पाहता. नवनीत राणा आहेत, रुपाली मात्ने आहेत, आमदार प्रवीण तायडे आहेत, त्याच्यानंतर भुयार सर आहेत, याशिवाय प्रभुदास आहेत, त्याच्यानंतर तुम्ही पाहताल तर वाघ साहेब आहेत. सर्व जनता जे आहे या ठिकाणी हजारोच्या संख्येनं या ठिकाणी सर्व नगरसेवक आहेत. काय म्हणते, काय म्हणते, विश्वास, विजयाचा विश्वास?
हा, निवडून आली रुपाली अभय मात्ने.
काय म्हणते, विजयाचा विश्वास?
100% हमी आहे.
100% हमी आहे. या ठिकाणी मधात रॅलीत उभं राहून gavran_90चा हे फुटेज तुम्ही या ठिकाणी बघू राहिले. हे सर्व जे रॅली आहे सध्या या ठिकाणून हे निघत आहे. हजारोच्या संख्येनं टू व्हीलर घेऊन जे जे भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे लोक आहेत हे सध्या या रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन या ठिकाणी करत आहेत. हे सर्व दृश्य तुम्ही बोलून राहिले फक्त आपलं चॅनल gavran_90वर. हजारोच्या संख्येत, हजारोच्या संख्येत या टू व्हीलर आहेत या या ठिकाणून निघाले असून हे सर्व रॅली या ठिकाणी तुम्ही पाहत आहे. अखेर भारतीय जनता पार्टीनं अचलपुरात दम बसवला का या पद्धतीचा विश्वास आहे. तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार काय म्हणते, विजय शाश्वती रॅलीचा खजाना कल्याण
विजय हा दिसून आला. येत्या 3 तारखेला भारतीय जनता पार्टीचा निकाल नाही.
पण विजयाचा विश्वास सध्या या ठिकाणी दिसत आहे. अशा पद्धतीचा सुतोवाच या ठिकाणी भारतीय जनता पार्टी वार्ड नंबर 9 चे उमेदवार सोमेश खांदोडे यांना बोलताना या ठिकाणी दाखवला. शक्ती प्रदर्शन करत आहे भारतीय जनता पार्टी अचलपुरात. शक्ती प्रदर्शन अचलपुरात प्रदर्शन, शक्ती प्रदर्शन करत आहे. या ठिकाणचं एक दृश्य आहे. हे अचलपूरच्या मुख्य भूमिकेतून या प्रदर्शन होत आहे. भल्ली मोठी रॅली पहिल्यांदाच एवढी मोठी भारतीय जनता पार्टीची रॅली पहिल्यांदा शहरात पाहायला भेटून आली. विजयाचा संकल्प घेऊन भारतीय जनता पार्टी यावेळेस हे करत आहे. तर माझ्यासोबत श्याम आहे. श्याम, काय म्हणते, विजयाचा विश्वास?
माझा विश्वास आहे, अभय म्हात्रे निवडून येणार आहे पक्षात 100%.
बाकीच्या नगरसेवकाचं काय?
बाकीचे नगरसेवक आता जे पक्ष राहिलेले आहे ते आपापल्या दमावर लढत आहे. हो.
तर बाकीच्या अपक्षाचा, बाकीच्या नगरसेवकाचा काय प्रश्न होता तो त्याने मला जसा पाहिजे तसा तो समजला नाही बहुतेक. हे सर्व दृश्य गांधी पुलावरचं भगवामय चित्र, भगवामय चित्र करून टाकला भारतीय जनता पार्टीनं. एक मोठा जनसैलाब, भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सर्व लोक आहेत हे या रॅलीत दिसून राहिले. अजूनही पाठीमागं तुम्ही पाहत असाल की अशा प्रकारचं दृश्य या ठिकाणी तुम्हाला सध्या पाहायला भेटणार आहे. हे सर्व दृश्य या ठिकाणी आहे. तर माझ्यासोबत आशिष दादा आहेत. आशिष दादा, काय म्हणते विजयाचा विश्वास, काय म्हणते विजयाचा विश्वास?
विजयाचा विश्वास तर नक्कीच आहे. तुम्ही बघू शकता किती मोठी जनसंख्या आहे आणि भारतीय जनता पार्टीवर पूर्ण जनतेचा अतिशय चांगला विश्वास आहे.
भारतीय जनता पार्टीचा विजय 100% होणार आहे. माझ्यासोबत आमचे मित्र शांभू तांडीला. शांभू, काय म्हणते विजयाचा विश्वास?
विजय नक्की आमचा, कमल ही खिलेगा अचलपूर नगरपालिका के अंदर.
अचलपूर नगरपालिकेत नक्की कमल खिलेगा. अभय दादा बाजपेयी. अभय दादा, काय म्हणते विजयाचा विश्वास? रॅलीचा वज्जर मोठी काढली आहे.
भगवान श्री राम के लिए हम इस रैली में उपस्थित है और अभय भैया ये हमारे बड़े भैया है और ये सदैव हम इनका साथ देने का वादा किए थे, तो आज भी इनके साथ में खड़े हैं. जय श्री राम.
अभय दादा सोबत साथ राहायचा वादा केला होता. योगेश भाऊ, योगेश भाऊ, काय म्हणते विजयाचा विश्वास, काय म्हणते शाश्वती?
विजय हा निश्चितच आहे आणि 100% आहे. आणि जे आजची जे भव्य महारॅली आहे ही हिंदुत्वाची रॅली आहे, भारतीय जनता पार्टीची रॅली आहे आणि नगराध्यक्षाचे उमेदवार सौ रुपालीताई अभय मातने यांना निवडून आणण्याकरता ही रॅली आहे.
निवडून आणण्यासाठी एक रॅली आहे. एक मिनिट, प्रकाश काकाची मुलाखत घेतो. प्रकाश काका, काय म्हणते विजयाचा विश्वास? रॅली तर वज्जर मोठी काढली.
वज्जर मोठी काढली. आता तुम्ही सांगा, आता कसं वाटते?
कसं वाटतं?
शेर अभी जिंदा है.
शेर अभी जिंदा. आमचे मित्र आहेत. सर, काय म्हणते विजयाचा विश्वास? या पद्धतीनं रॅली निघाली आहे, विजयाचा विश्वास काय म्हणते?
टाइगर अभी जिंदा है, जिंदा रहेगा. उसका पूरा काम बोलता है ये जो उसने संघर्ष बोलता है उसका ये.
20 साल का संघर्ष.
विजयाचा विश्वास घेऊन प्रत्येक या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे समर्थक या रॅलीत हजारोच्या संख्येनं सहभागी झाले आहेत. मी प्रत्येकासोबत, काय म्हणते माकोडे भाऊ, काय म्हणते विजयाचा विश्वास, या पद्धतीने रॅली निघाली आहे?
अति उत्साह आहे. प्रत्येक अचलपुरातल्या घराघरातल्या महिलांना, मातांना, युवा कार्यकर्त्यांचा खूप उत्साह आहे. आज तुम्ही इथे रॅलीज मध्ये पाहू शकता की हे विजयाची हमी आहे. ना भूते ना भविष्यते अशी रॅली निघाली आहे अभयदादा मातने.
विजयाची रॅली आहे, विजयाची रॅली आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
10,000 लीडनं अभय मातने निवडून येणार आहे. 10,000 लीडनं.
अभय मातने याच्या विजयाचा असणारा विश्वास तुम्हाला हे एवढी मोठी रॅली सध्या या ठिकाणी दिसत आहे. एवढी मोठी रॅली सध्या या ठिकाणी दिसत आहे. मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत वृत्तांकन करून पूर्ण दाखवला राजा तुम्हाला मी हे सारा दाखवलाय. अजूनही रॅली आहे. हे पाठीमागं अशी मोठी रॅली सध्या अजूनही या मार्केटमध्ये, म्हणजे आता सध्या शहरात जात आहे. तुम्ही जर हे अजूनही रॅली पाहत असाल, गाड्या मोठ्या प्रमाणात आहेत.
टू व्हीलर मोठ्या प्रमाणात आहे. इथून आता जे रॅली आहे कमीत कमी दुल्ला गेट पर्यंत नक्कीच गेली असेल. हे सर्व जे कार्यकर्ते आहेत या ठिकाणी आहेत, तर हे सर्व कार्यकर्त्या माध्यमातून रॅली सध्या मार्गस्थ होत आहे. प्रवीण भाऊ आहेत, निलेश भाऊ आहेत. प्रवीण भाऊ, काय म्हणते विजयाच्या विश्वास? तुम्ही तर दुपट्ट कानाले बांधून लागले, रॅली निघाले आहे.
बिलकुल, आम्हाला एकदम म्हणजे आनंद झाला आणि या रॅलीमध्ये युथ वर्ग सगळ्यात मोठ्या प्रमाणात एकदम.
युथ वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी आमचे लालाजी जयस्वाल आहेत, त्याच्यानंतर निलेश भाऊ. निलेश भाऊ, काय म्हणते विजयाचा विश्वास? तिकडे पहा साहिलच्या इकडे.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ रुपाली अभयजी मातने यांची आज विजय संकल्प रॅली हे सर्व जनतेनं दाखवून दिलं की आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात सर्व सोबत आहोत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस और आमदार आपले प्रवीण भाऊ तायडे यांच्या नेतृत्वात सर्व हे विजयाची रॅली संपन्न होत आहे. अचलपूर परतवाडा वासियांचं अतूट प्रेम हे याच्यावर दिसत आहे. अभय मातने यांच्या सर्व सोबत आहे. तसेच आमचे सर्व उमेदवार भारतीय जनता पार्टीचे निवडून येणार आहे.
आमचे सर्व उमेदवार निवडून येणार आहेत. विजय संकल्प रॅली ह्या शब्द त्याने वापरला आहे. हजारोच्या संख्येत टू व्हीलर गाड्या या गांधी पुलावून जेमतेम सुरुवात झाली आहे. पूर्ण शहरात आज भारतीय जनता पार्टीची मोठी रॅली होत असून हजारो हजारो टू व्हीलरवर तरुण हे अभय मातने याच्यासोबत म्हणजे त्याला सपोर्ट द्यासाठी आहेत. विशेष म्हणजे पोलीस प्रशासनाच्या वतीनं दांडगा असा तुम्ही जर पाहत असाल तर <clears throat> आपला अचलपूर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जो सरमसपुरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी, कारण या ठिकाणी हा जो एरिया आहे ते हा सरमसपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतला आहे. ते पोलीस कर्मचाऱ्याची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एकदम सूचक असा बंदोबस्त होता. आता रॅली इथून निघाली आहे, परतवाडा शहरात जाणार आहे. पण गांधी पुलावरची भारतीय जनता पार्टी रॅली तुम्ही पाहिली काय, किती मोठी होती तर?